गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना पाच ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत पथकर अर्थात टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला असून त्यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार मुंबई बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यासह इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांवरील टोल नाक्यांवर ही सवलत लागू असेल. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफीसह अन्य सोयीसुविधा आहे उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी चौदा ऑगस्ट रोजी झालेल्या गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठकीत सार्वजनिक विभागाला दिले होते. या टोलमाफी सवलतीसाठी गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर्स स्वरूपाचे टोल माफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, पोलीस, वाहतूक पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे वाहतूक गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसनाही टोल माफी लागू असणार आहे. गणेशोत्सवासाठी ज्या जिल्ह्यातून बसेस येतील त्या ठिकाणच्या पोलीस किंवा आर टी ओ यांच्याकडून हे पास एस टी महामंडळाला उपलब्ध आहेत. पोलीस चौकी आणि आर टी ओ कार्यालयांमध्ये ते उपलब्ध करून द्यावेत असे आदेश दिलेत. हा पास परतीच्या प्रवासासाठी ग्राह्यही धरण्यात येईल.